हॅलो गाईज, आज अ, माझा वाढदिवस आहे आणि आज बघू मला कोण कोण शुभेच्छा देतोय. आणि आता मी चालू आहे जॉबला. सर्व व्हिडिओ आज तुम्हाला मी दाखवतो, सगळं ब्लॉगमध्ये दाखवतो. आई बघते व्हिडिओमध्ये. चला, अ, गाडी पण आमची निघते. दादा आहे इथे, तुम्हाला दिसत असेल. गाईज, आता मी चाललेलो आहे जॉबला. मला आज सर्व रिएक्शन काय होते ते दाखवतो मी व्हिडिओमध्ये. आणि माझा वाढदिवस आहे, त्यामुळे अ, मला जे माझं अ, स्वागत करतील ते आता तुम्हाला मी दाखवणार माझ्या व्हिडिओमध्ये. मला संध्याकाळी मित्रांनी बोलवले पण आहे, माझं म्हणजे माझ्या मित्रांनी बोलवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. गाईज, माझे म्हातारे लोक पण फॅन आहेत, व्हिडिओ बघतात ते टी व्हीवर त्यांच्या. अजून किती फॅन भेटतात काय माहिती. गाईज, आता आम्ही खारघरला पोहोचलेलो आहे. तर अ, आता ह्यो तिसरा सिग्नल लागलेला आहे आम्हाला. एकूण चार सिग्नल असतात या साईडला. तर आता आम्ही जवळ आलेलो आहे मुंबई साईडला. आता पोचूच अ, नेरूळमध्ये, तिथं आम्ही जॉबला आहेत. मॅडम बघते.
आता आम्ही पोचलेलो आहेत मुंबईमध्ये. तर आता आम्हाला इथे वॉचमॅनने अडवलं होतं, तर ते बोलतं का एंट्री करा. आता एवढं दोन महिन्यापूर्वीपासून आम्ही कामाला तिथं, तेव्हा ते एंट्री नाही केली. हां, आज बोलतात की एंट्री करा बोलतात.
हम्म एंट्री कर.
मला बोलतो शूटिंग नको काढूस. हा म्हटलं मी ब्लॉग बनवतो आहे. आणि गाईज मला आता मावशीच्या पोराने फोन केला होता की दादा तू आज इकडे आमच्या इकडे तुझं बड्डे सेलिब्रेट करू. आणि मी म्हटलं का नको अरे मला खूप टाईम वगैरे होईल. आणि तो बोलतो का ये ना तुझ्यासाठी मी गिफ्ट ठेवलं आहे. मी म्हटलं की काय गिफ्ट आहे दाखव मला सांग. तो बोलतो नाही तू ये तरच मी सांगतो तुला. नाही म्हटलं सांगच तू आता तर मी येतो म्हटलं. तर मी म्हटलं संध्याकाळी आलोच येईल. तो बोलतो का तू येस दादा का. मी म्हटलं अरे नको यार मला खूप त्रास वगैरे होतो आणि एवढा ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो. आणि मी म्हटलं गिफ्ट सांग ना मला काय. तर ये बोलतो आहे गिफ्ट, आपल्या कोपऱ्यात मोठा टिपरा काढून ठेवला आहे. टिपरा टिपरा मला गिफ्ट देणार का? आता आम्ही पोचलेलो आहेत मुंबईमध्ये. तर आता आम्हाला इथे वॉचमॅनने अडवलं होतं, तर ते बोलतं का एंट्री करा. आता एवढं दोन महिन्यापूर्वीपासून आम्ही कामाला तिथं, तेव्हा ते एंट्री नाही केली. हां, आज बोलतात की एंट्री करा बोलतात.
हम्म एंट्री कर.
मला बोलतो शूटिंग नको काढूस. हा म्हटलं मी ब्लॉग बनवतो आहे. आणि गाईज मला आता मावशीच्या पोराने फोन केला होता की दादा तू आज इकडे आमच्या इकडे तुझं बड्डे सेलिब्रेट करू. आणि मी म्हटलं का नको अरे मला खूप टाईम वगैरे होईल. आणि तो बोलतो का ये ना तुझ्यासाठी मी गिफ्ट ठेवलं आहे. मी म्हटलं की काय गिफ्ट आहे दाखव मला सांग. तो बोलतो नाही तू ये तरच मी सांगतो तुला. नाही म्हटलं सांगच तू आता तर मी येतो म्हटलं. तर मी म्हटलं संध्याकाळी आलोच येईल. तो बोलतो का तू येस दादा का.
मी म्हटलं अरे नको यार, मला खूप त्रास वगैरे होतो आणि एवढा ट्रॅव्हलिंगचा त्रास होतो. आणि मी म्हटलं गिफ्ट सांग ना मला काय, तर ये बोलतो आहे गिफ्ट. आपल्या कोपऱ्यात मोठा टिपरा काढून ठेवला आहे. टिपरा टिपरा मला गिफ्ट देणार का?
बाबू भैया तुम ठीक तो हो?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा खोपड़ी तोड़.
अबे।
काम तो ज्यादा है ही.
आता एंट्री करतो.
पूरी बिल्डिंग का काम है तो.
तर काही आता एंट्री वगैरे केलेली मी इथे तिथे मागे. आणि आता मी बिल्डिंगवरती चाललो आहे वरती. तिसऱ्या मजल्याला आमचं काम असतं, तिथे मी सुपरवायझर आहे आणि दादा पण सुपरवायझर आहे. आणि आमचे कामगार आता येतीलच. बघूया आता रिॲक्शन काय होतोय तो, संध्याकाळी कळेलच तुम्हाला. तर गाईज आता मी पायऱ्या चढत आलेलो आहे. इथे लिफ्टचं काम चालू आहे, पण लिफ्ट लवकर अजून रेडी नाही आहे अजून. खूप थकलेलो आहे आणि मला कंटाळा आला इथून चालत चालत, चक्कर वगैरे येते काय असं वाटतोय. पण जाऊ चालायला तर लागेल आता. एक फक्त फ्लोअर बाकी आहे, तिसऱ्या फ्लोअरला आमचं काम असतं. आणि गाईज हे बघा टाटा हॉस्पिटल आहे हो. ह्यो खूप मोठा हॉस्पिटल, चांगल्या किती चाळीस एकर का मध्ये तो हॉस्पिटल आहे. खूप मोठं हॉस्पिटल आहे. इथं कॅन्सरचं वाटते हॉस्पिटल आहे हो. हे बघ या साईडला पण इथं कॅन्टीन आहे खाली, तिथे खाली कॅन्टीन आहे बघा. तिसऱ्या फ्लोअरला मी पोचलेलो आहे. इथे लिफ्टचं काम चालू आहे. लिफ्ट कधी व्हायचो लो लिफ्ट कधी होईल आणि त्या होईस्तोवर मी मरल वाटतं. मरणार नाही, सबस्क्राईब करा, जिवंत राहील मी. गाईज आता मी आता कॅप वगैरे कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि मी जातो आता आमच्या स्टाफ रूमकडे, एस एस सी इलेक्ट्रिशियन हे बघा. तर जातो आतमध्ये. हेलो, कैसे भाई सब? अजय सेठ कैसे है तुम? है कैसा? अच्छा है, बढ़िया. मेरा आज जन्मदिन है.
Happy birthday bro.
Thank you,
Welcome.
thank you, thank you. मेरे जन्मदिन के लिए हार्दिक स्वागत. हिंदी येत नाही जास्त मला. चलो अभी काम चालू करते हैं.
काहीच खारघरमध्ये आता मी आणि आमच्या स्टाफ रूमची पोरं वगैरे बोलतायत की दादा पार्टी वगैरे पाहिजे आम्हाला, सर पार्टी वगैरे पाहिजे. इथं विष खायला पैसे नाही तर यांना कुठं पार्टी देऊ? पार्टी देऊ देऊ आपण. चला आता पुढे आता काय होतंय, आता त्यांना मी जॉबला लावतोय, कारण कधी आज लोड सर्चिंगचं काम चालू होतं खाली. आणि इथे तुम्हाला वा शांती म्हणून काहीतरी आहे इथे, ओ पी डी ब्लॉक दिसत असेल तुम्हाला. माणसं बसलीत बघा खाली, बघा लोक इथं बसलेली आहेत. आणि इथे खूप मोठी म्हणजे एरिया आहे आणि हे नेरूलमध्ये आहेत आम्ही आता इथे. इथून मी खाली पडलो ना, राम राम सत्य होईल. तुमची लोक चाललेली आहेत, माणसं नाश्ता वगैरे घेऊन चालली आहेत. फ्लोर में जा रहे ओए, कितने फ्लोर में जा रहे तुम? अच्छा अभी नीचे नहीं कि वन फ्लोर में. Bye bye. काही जे माझ्या माणसांनी मी कामाला लावलेली आहेत आणि मी आमदारासारखा बसलेलो आहे, आमदार नाही खासदारासारखा बसलेलो इथे टेबलवर. आणि बघू आता रिएक्शन संध्याकाळचं काय होतं ते. मयूरने मला बोलवलं आहे, कर्जतमध्ये ये म्हटलं, ठीक आहे म्हटलं येतो. काय रिएक्शन बघू आमच्या ग्रुपचा. गाईज आता मी मस्त रिसॉर्टला आलेलो आहे, मस्त पार्टी वगैरे आता करणार आम्ही इथे. आणि दादा वगैरे चिकन मस्त बनवतोय आणि मामा वगैरे आहे माझा. तर सगळे मित्र वगैरे आले माझी आणि दादा मंगेश दादा गेलेले आहेत इथे केक आणायला माझ्या बर्थडेसाठी. आणि ते मला बोलतं का बाबू तू ये आपल्या रिसॉर्टवरती. रिसॉर्ट मस्त बुक केला आहे आम्ही, कारण का इथं लोड सेटिंगचं काम चालू आहे इथं, त्यामुळे ती लाईट आम्ही ऑफ केलेली आहे. आणि नंतर आम्ही बड्डेच्या टायमाला तुम्हाला दाखवू काय रिएक्शन होते ते. आणि प्रणयच्या हातामध्ये काय दिलंय?
बाया.
तर आता भाऊनी चिकन वगैरे धुतलेलं आहे आणि निकेश मामा कांदा कापतोय आणि दादा राईस होतोय आमचा. चिकन भावा तुम्ही किती आणलेलं? पाच किलो आणलेले आहे. आणि गाईज तुम्ही पण या माझ्या वाढदिवसाला मस्त पार्टी केलेली आहे आम्ही.
ते खड्या मसाला टाकलेला आहे.
खडा मसाला. तर काही ह्याचा नादच नाही हो. या, बघ. दादा मस्त मस्त वेफर खातोय.
चला.
काहीच बघा, माझा भाऊ आणि दादा आणि मामा मस्त कांदा वगैरे कापतात, चिकन बनवतोय आता. आणि रिसॉर्टवर आलेलो आहेत आम्ही. मस्त रिसॉर्टची लाईट ऑफ केली का? आणि हा बघा गाईज, प्रणय आपला कॅमेरामॅन बिचारा बसलाय. तर आपले केरोलीचे केतनदादा बडेकर ते सुद्धा आलेले माझ्या वाढदिवसाला. Thank you दादा आल्याबद्दल, धन्यवाद, Thank you.
धन्यवाद, वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला सर.
खूप मंडळी आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी.
मग एवढं मग
पकडवणे.
Happy birthday to you Babu bye. Birthday Babu bye. Happy birthday to you.
थांब थांब बाबू थांब. आडवा बाजूला.
तो पण काप.
पण आता फोटो काढा.
ते खाऊन टाका नासडी.
ना असंच असंच आहे, अटकला असंच अटकला ते, अटकला तो.
हे काय करतोय?
हे कंदील.
कंदील आहेत का रे? मस्त आहे. केक घेऊन येतोय बिचारा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Babu, happy birthday to you.
Guys, विकेशने माझ्यासाठी केक आणला होता, धन्यवाद विकेश. तर मला खूप माखवलेलं आहे पोरांनी केकांनी. आणि चला एवढंच मी व्हिडिओमध्ये दाखवलं. किती जणांनी मला वाढदिवसांनी हार्दिक धन्यवाद. मला तुम्ही माखवलं वगैरे आणि केक वगैरे तुम्ही आणलं होतं, thank you. असंच मला सपोर्ट करत राहा मित्रांनो. मंगेश भाई, तुझं काय म्हणणं आहे बर्थडेबद्दल?
ओके, प्रत्येक वेळी दरवर्षी तुला सपोर्ट करत राहू.
Thank you भावा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला असेल, आवडल्यास सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद, बाय. आता मी ब्लॉग बंद करतोय. तर गाईज, मला केकाने वगैरे मित्रांनी मागवलं होतं, मस्त सेलिब्रेशन केलं. आणि मला वाढदिवसानिमित्त तुम्ही मला शुभेच्छा दिल्या. इंस्टाग्राम अजून फेसबुक, व्हॉट्सअपला मला तुम्ही मस्त सपोर्ट केला, जेणेकरून पुढच्या वर्षी पण आजची व्हिडिओ बनवत राहू. आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.